श्री हनुमान जयंतीचे औचित्य साधून आज SANGLI तील कर्नाळमधील आनंदयात्री ज्येष्ठ नागरिक फाउंडेशनच्या वतीनं गावातील हनुमान मंदिर तसेच परिसराची स्वच्छता हनुमान मंदिर तसेच परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी गावातील समस्त मुस्लिम समाज आणि हिंदू बांधव या दोघांनी मिळून एकत्र येत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक जपत स्वच्छता केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, समस्त मुस्लिम समाज उपस्थित होते.
नमस्कार. गेले चार वर्ष मौजे कर्नाळ येथे ज्येष्ठ नागरिक संघटना ही कार्यरत आहे. या संघटनेमार्फत आम्ही गेली चार वर्ष गावामध्ये पूर्णतः स्वच्छता अभियान, त्याचबरोबर आरोग्यविषयक शिबिर, त्याचबरोबर गावामध्ये ज्या काही चांगल्या रूढी परंपरा आहेत याचं त्या ठिकाणी जास्त प्रमाणात उल्लेख व्हावा, जास्त प्रमाणात त्याचं जतन व्हावं, यासाठी आमची सर्व संघटना हे विनामूल्य आणि तनमन धनानं या ठिकाणी कार्य करत आहे. यामधील एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गेली चार वर्ष आमच्यामध्ये सर्व जमातीची लोक कब्रस्तानमध्ये जाऊन ईदगाह मैदानाची स्वच्छता केली. त्याचबरोबर स्मशानभूमी ही स्व याचीही स्वच्छता केली. संपूर्ण सार्वजनिक ठिकाणचा जो भाग आहे त्या ठिकाणी स्वच्छता केली. हे बघून आमच्यातले जे काही मुस्लिम समाज आहे या मुस्लिम समाजाने असं ठरवलं की काही नाही की जसं इतर समाजाची सगळी लोक एका जीवाभावानं कब्रस्तानची स्वच्छता करतायत, त्याच पद्धतीने आमच्यातले सगळे जे काही मराठा समाज आहे हे सगळे बंधू हे आमच्या या ठिकाणी असं ठरवलं की कब्रस्तानची स्वच्छता करून जर समजा एक एक एकीचं जर समजा प्रदर्शन होत असेल, एकीचं दर्शन घडवता येत असेल, तर हा विचार हा आमच्या मुस्लिम समाजामध्ये पण आला आणि मुस्लिम समाजाने ठरवलं की काय नाही, हे हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला या भागाचा संपूर्ण देवळाच्या परिसराचा स्वच्छता व्हावी, एक सुंदर अशा प्रकारचं वातावरण निर्माण व्हावं, यासाठी आमच्या गावातील ज्येष्ठ मुस्लिम समाज या ठिकाणी इथं आला आणि आज या हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये संपूर्ण त्यांनी स्वच्छता केली. त्याचबरोबर आसपासचा देखील परिसर त्यांनी स्वच्छ केलेला आहे. हे या ठिकाणी मुस्लिम समाजाने त्याचबरोबर इतर समाजाने, मराठा समाजाने देखील चांगल्या प्रकारचं या ठिकाणी एकोप्याचं दर्शन घडवलं. हे अशाच प्रकारचं एकोप्याचं दर्शन घडावं, भाईचारा एकामेकामध्ये दिसावा, त्याचबरोबर एकमेकाच्या सुखदुःखामध्ये, सणामध्ये, त्यांच्या आनंदामध्ये सामील व्हावं आणि अशाच प्रकारची समजा आपण जर हे एकोपा दाखवला तर खरोखरच आपलं गाव हे निश्चितच प्रगतीपथावर राहील एवढं मला वाटतंय. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.